स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून संपूर्ण देशभरात तिरंगा पदयात्रेचे आयोजन करून राष्ट्रीय एकतेचा संदेश देण्यात येत आहे. त्या पार्श्वभूमीवर भाजप नवीन पनवेल मंडळाच्या वतीने बुधवारी तिरंगा पदयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या पदयात्रेला भाजपचे उत्तर रायगड जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी, भाजप नेते बाळासाहेब पाटील, माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांची प्रमुख उपस्थिती लाभली. खांदा कॉलनीमधील एक्सिस बँक येथून सुरुवात झाली. पुढे छत्रपती शिवाजी महाराज चौक, नवीन पनवेल ब्रिज, तुळशी हाईट्स, द्वारका स्वीट, अंबेमाता मैदान असे मार्गक्रमण करत शिवा कॉम्प्लेक्सजवळ सांगता झाली. या पदयात्रेत नागरिकांनी तिरंगा हातात घेऊन भारत मातेचा जयघोष केला. यावेळी भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, भाजप नेते बाळासाहेब पाटील, जिल्हा उपाध्यक्ष जयंत पगडे, जिल्हा सरचिटणीस प्रकाश पिनेदार, माजी महापौर डॉक्टर कविता चौतमल, माजी उपमहापौर सीताताई पाटील, माजी सभागृह नेते परेश ठाकूर, माजी नगरसेवक अनिल भगत, एकनाथ गायकवाड, मनोहर म्हात्रे, समीर ठाकूर, तेजस कानपिळे, माजी नगरसेविका राजश्री वावेकर, वृषाली वाघमारे, सुशीला घरत, माजी नगराध्यक्ष संदीप पाटील, माजी उपनगराध्यक्ष गणेश पाटील, नवीन पनवेल मंडळ अध्यक्ष दशरथ म्हात्रे, भीमराव पोवार, किशोर चौतमल, जगदीश घरत, देवराम शार्दूल, वरुण डांगर, विवेक होन, मयूर कदम, अक्षय सिंग यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते.
ज्या दोन हजार चौदा साली आपल्या देशाचे पंतप्रधान म्हणून सन्माननीय नरेंद्र मोदी यांनी देशाची सूत्र हाती घेतली, त्या दिवसापासून आतंकवादी हा देशाचा शत्रू आहे. ज्या ज्या वेळी पाकिस्तानमधल्या या आतंकवाद्यांनी भारतावरती भ्याड हल्ला केला, त्या त्यावेळी त्यांच्या घरामध्ये घुसून या ठिकाणी त्या आतंकवाद्यांचे तळ उद्ध्वस्त करून त्या आतंकवाद्यांचा खात्मा करण्याचं काम या ठिकाणी आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले. त्यांनी सांगितलं की माझ्या लष्कराला मी पूर्ण सूट दिलेली आहे आणि त्या लष्कराला सूट दिल्यामुळेच चार दिवसामध्येच पाकिस्तान हा जागेवरती आला, त्यांनी घुटणे टेकले. तर अशा पद्धतीने या निष्पाप नागरिकांचा बळी घेणाऱ्या या पाकिस्तानच्या आतंकवाद्यांचा आणि पाकिस्तान देशाचा जितका धिक्कार करावा तेवढा थोडा आहे. आज निश्चितपणे आपला ऊर आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून देशाचा आपला विकास तर मोठ्या चौन सर्वांगीण विकास होतोयच, पण आज जगातली सर्वात तिसरी मोठी अर्थव्यवस्था म्हणून आज आपलं नाव या जगामध्ये या ठिकाणी निश्चितपणे येणार आहे, असं या ठिकाणी नरेंद्र मोदी साहेबांचं कर्तृत्व आहे. मी आज या तिरंगा रॅलीमध्ये ज्या आपण या ठिकाणी मनापासून या ठिकाणी सहभाग घेतला, त्या सहभाग घेतल्याबद्दल सर्व लहान मंडळ या आपल्या विद्यार्थ्यांचं, सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्य आणि पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आणि या ज्या पुढे ज्या ज्या वेळी पाकिस्तान आपल्यावरती अशा पद्धतीचा हल्ला करेल तर त्या त्यावेळी त्याला त्याच पद्धतीने उत्तर दिले जाईल. ही जगाच्या पाठीवर भूमिका मांडणारे आपले देशाचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंह असतील, आपले गृहमंत्री सन्माननीय अमित अमित शहा साहेब असतील, या सर्वांनी जगाला निक्षून सांगितलं की याच्या पुढे कुठल्याही प्रकारचा आतंकवाद भारतामध्ये खपून घेतला जाणार नाही आणि याच्या पुढे जर पाकिस्तानने जर अशा पद्धतीने आतताईपणा केला तर त्याला जशा तसं उत्तर देईल, अशा पद्धतीची निर्वाणीची भाषा आणि कडक भाषा आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या ठिकाणी दिलेली आहे. आज जगाच्या पातळीवरती आज आपला भारत देशाचं नाव अतिशय मोठ्या अभिमानाने मिळत जातं. मित्रांनो, मी एवढंच सांगतोय की याच्या अगोदर एखादा जर भारतीय पुरुष किंवा नागरिक जर कधी टुरिस्ट म्हणून दुसऱ्या देशामध्ये गेले तर भारतीय म्हणून त्याच्याकडे अतिशय तुच्छतेने बघायला लागायचं. पण आज जगाच्या कुठल्याही आंतरराष्ट्रीय विमानात आपला जर भारतीय त्या ठिकाणी टुरिस्ट म्हणून गेला, नोकरी व्यवसायानिमित्त गेला, शिक्षणासाठी गेला तर भारतीयाकडे अतिशय अभिमानाने आणि मोठ्या गौरवाने बघितलं जातं. याचा परिणाम म्हणजे मी तुम्हाला सांगतो की आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जी आपली देशाची जी प्रतिमा जगामध्ये उंचावलंय त्याचं हे यश आहे, हे लक्षात घ्या मित्रांनो. मी.